नमस्कार मंडळी, कशा सगळे, काय म्हणताय बऱ्यांना? तर महाशिवरात्रीच्या सर्वांना आज खूप खूप शुभेच्छा. तर आज महाशिवरात्र आहे. आमचं प्लॅनिंग आज कुणकेश्वरला, म्हणजे आमच्या कोकण किनारपट्टीची काशी बोलली जाते, श्री कुणकेश्वर क्षेत्र, तिथं आज खूप मोठी जत्रा असणार आहे कुणकेश्वरची. बऱ्याच ठिकाणी असते, पण आज आमच्या गावात पण ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे, तर तिथे एक छोटीशी पूजा असते. पूजा म्हणजे महाशिवरात्र साजरी केली जाते. सगळे गावातले मंडळी येऊन, आपली छोटी मुलं सगळे लेडीज लोक येऊन संध्याकाळचा कार्यक्रम असतो. आता पूजा आहे, थोडं मला लेट झालं, मी मंदिरात गेलो, मंदिरातून येऊन मग आता म्हटलं जाऊया. तर म्हटलं आजचा व्हिडिओ आज महाशिवरात्री याच्याबद्दल आहे. आमच्या गावातली ब्राह्मणदेवाच्या मंदिरात महाशिवरात्रीची जी स्थापना आहे ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कशी वाटली, काय करली तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातील जे काही दुःख असतील ते निघून जाऊन तुमच्या आयुष्यामध्ये सगळं सुख लाभू दे असं मी प्रभू आपला महादेवांच्या चरणी मी प्रार्थना करेन. आणि असेच खुश राहा, कशा कायम असं हसत राहा. तर चला व्हिडिओला माझ्यासोबत प्रणय म्हणजे काल कायम व्हिडिओ माझ्याजवळ असता, तो फिराकत बघत असता. तर प्रणय आणि मी आता जातो वरती मंदिरात ब्राह्मणाच्या. तर प्रणव आज पाडून घालू नको हा प्रणग्या. तर चला जाऊया तिकडे. ते ब्राह्मणदेव मंदिराकडे जाण्याचा आमचा हे आहे रस्ता. इथे तळी आहे, हे बघा. तुम्ही माझे गणपतीचे ब्लॉग बघितला असेल ना तर तुम्हाला दिसेल.
सारखा चित्रांगद सीमंतिनीचा जोडा शोभत होता.
हे आमचं छोटंसं ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे.
त्याची सर्व हौसमौज चित्रवर्माच्या भोवती करीत होता.
थोडी मंडळी आलेली आहेत. हा सड्यावर जायला रस्ता आहे.
एक दिवस काय झाले, आपल्याबरोबर दासदासी यांनी मोठी सेना येऊन चित्रांगद मनोदोषी झाली.
आज आमचे हे मोहन महाराज आलेले आहेत, ते वाचन करतायत.
पण
हे आमचं मंदिर आहे, पाटण चालू आहे. मला दाखवतो आतमध्ये.
सीमंतिनीने शोक.
जितू आजच्या जेवणाची लिस्ट बनवतो, सामान वगैरे आणलेला संध्याकाळच्या जेवणाचा. आमचे शंकर भाऊ हे नारायण देसाई लायटिंग लावत आहेत रात्रीचे हे. आणि आतमध्ये पूजा पाठ चालू आहे, दाखवतो तुम्हाला मी आतमध्ये. हे आमचे मिलिंद काका पांचाळ
पडला. नागकन्यांनी त्याला पाताळ नगरीत नेला.
आणि हे मोहनदादा महाराज.
नागलोकाचे सौंदर्य पाहून मोडले मोडेल असे सौंदर्य त्यांना लाभले होते.
तुझ समवेत कैलास पद पावे म्हणून जाता सुत म्हणे शौनकादिका जन्म घेऊन या भूपती ब्रह्मवेत्ता होऊन या हत्या उशिरा.
रस्त्यावर नवरत्नाचे सडे पडले होते. स्वर्गातील सुखाहून नागलोकातले सुख जास्त श्रेष्ठ होते. पाताळ नगरीचा राजा तक्षक नाग होता.
ऐसा शिवभद्राचा महिमा वर्णन राम
चित्रांगदा चित्रांगदाच्या मायेपासून त्रिमूर्ती त्रिगुण उत्पन्न झाले. त्यांचा समावेश म्हणून त्यांनी विष्णूची निर्मिती केली.
त्या त्रिभुवनी ऐसा तो रामचंद्र सेन मित्र या मणिभद्र आणि या विजानतेने एकमुनिया गजरानेने चंड किरण पुत्रांना अष्ट धातूचा विकास परशुरे
रजास म्हणून विरंचीस निर्माण केले. तमास म्हणून रुद्र निर्माण झाला. तो पुराण पुरुष असणारा सांब सदाशिव आमचा महादेव आहे. आम्ही त्याची भक्ती करतो. पाताळ, आकाश, दाही दिशा, त्रिभुवन, पंचतत्वे, नद्या, पृथ्वी, भस्म, अष्टधातू हे सर्व व्यापून जो उरला आहे त्या शिवाची आम्ही पूजा करतो. त्याच्या कृपेने फुले, वनस्पती, लतावेली निर्माण झाल्या आहेत. या कैलासनाथाने सर्व विश्व.
तर म्हणजे हे आमचं आहे ब्राह्मणदेव मंदिर. खूप जुनं मंदिर आहे, म्हणजे माझं जन्माच्या आधीपासूनचं मंदिर आहे. म्हणजे तेव्हा खूप एकदम असं एवढंसंच भाग होता. मग आम्ही म्हणून म्हणजे गावातली सगळ्या मंडळींनी येऊन एकत्र येऊन हे पूर्ण मंदिराचं बांधकाम वगैरे व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्या बाजूलाच नाही ही पाण्याची तळी आहे. ही आमच्या पूर्ण गावामध्ये जवळजवळ 50 ते 55 ते 60 घरं आहेत, तुम्ही पाहू शकता. त्या 55 ते 60 घरांना ह्या तळीतून आम्हाला पिण्याचं पाणी जातं. ह्याच्यात आम्हाला काही नाही, मशीन वगैरे काही लावलेलं नाही आहे. जे झऱ्याचं पाणी आहे ना, ते झऱ्याचं पाणी आमच्या इथे स्टोअर हे होतं, येतं ते आम्ही स्टोअर करून मग इथून तो पाईप दिसतो तुम्हाला, दाखवतो तुम्हाला. हा पाईप आहे, याला कोणतीही मशीन नाही, कोणतीही मोटर नाही, कोणत्याही लाईटचं हे नाही आहे. इथून पाणी जातं. खाली टाकी आहे मोठी, आम्ही जवळजवळ ना दोन खूप 5 ते 20 लाख आहे, मोठी आहे सिमेंटची, 6 फूट उंचीची. म्हणजे माझ्यासारखी मी सांगतो तुम्हाला, सॉरी, माझ्यासारखं मी उभा राहून ना त्या टाकीमध्ये, तर खूप मोठी अशी टाकी आम्ही त्याच्यामध्ये पाणी स्टोअर करतो आणि ते स्टोअर करून आम्ही मग काही तासासाठी पाणी सोडतो आम्ही. आता फेब्रुवारी आहे, थोडं ह्याच्या मेच्या आसपास ना थोडं थोडं कमी होतं, पण होऊन जातं व्यवस्थित. <clears throat> तर असं आम्ही ते बोलतात ना, एक देवाची हे आमच्यावर माया, शब्द सुचत नाही मला प्रॉपर, पण पांडवकालीन आमच्याकडे हे पण आहे. मी तुम्ही एक दिवस नक्की एक्सप्लोअर करेन ती पांडवकालीन हे बोलतात त्याला, काय बोलतात ते, घाटी, पांडवकालीन घाटी आहे ती. खूप मोठी आहे. म्हणजे असं तुम्ही लिटरली असंच रस्त्याने चालू शकताल तर तुम्ही दम नाही लागत, पण ती चढताना एवढा दम लागतो ना की ती मी एक्सप्लोअर करेन. पण आत्ताच यायला ना ती पावसामध्ये एक्सप्लोअर केली पाहिजे, कारण का तिच्या आजूबाजूचा जो निसर्ग आहे एकदम हिरवा हिरवा असतो, खूप छान वाटतं तिकडे. आणि पाहू शकता तुम्ही, हा माझ्यासोबत प्रणय आहे आणि हा आहे स्वप्नील, त्याला आम्ही मलिंगा बोलतो, त्याचे केसच मलिंगासारखे आहेत. सो एकदम असं मन एक झालं ना की एकदा कोकणात यायचं आहे बघा. असं आमचं इथे गावातलं हे पूर्ण हे आहे. असं कायम इथे वर्षाचे 12 महिने इथे पाणी असतं. आमच्या देवांची कृपा आहे आमच्यावर, त्याच्यामुळे आमच्या वाडीला ह्या ह्याच्यात तिथून पाणी आहे. आम्ही दोन हे केलं आहे, पहिले एकच होतं, हे आता मध्ये एक हे करून ना असं म्हणजे बघा असं बंधारा टाईप करून दोन साईडला केलेलं आहे. इकडे पाणी आहे, या साईडला पण पाणी आहे. ह्याचं अजून काम करायचं आहे, पूर्ण तळीचं काम. हे बघा असं ती माती खाली आलेली आहे. पावसात जर असेल ना, पावसामध्ये फुल भरलेली जाते. जर माझे तुम्ही गणपतीचे ब्लॉग बघितलं असाल ना तर पूर्ण ते असं भरलेलं असतं ते ह्याच्यापर्यंत तिकडे असं.
बघा हे किती पाणी, हे जवळजवळ ना तुम्हाला तर कसं दिसत असेल मला माहिती नाही, 3, 4, 500 फुटा, 4 फुटाचं तरी हे आहे तर दिसतोय. बघ किती छान वाटतं इथे बसायला. गावाकडची जी वाईब आहे ना ती वेगळीच वाईब असते. इकडे दर शिवरात्रीला आमच्याकडे इथे हे असतं, ब्राह्मणदेवाकडे पूजा केली जाते, पठण वगैरे केलं जातं. आणि मेच्या 14 तारीखला पण इथे आमच्या इथे कार्यक्रम असतो ब्राह्मणदेवाचा. तेव्हा मुंबईचे सगळी लोक एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम, तेव्हा खूप मंडळी असते, खूप म्हणजे खूप. आज संध्याकाळी मी तुम्हाला दाखवेन आपली गावातली जी हे महिला मंडळ येऊन एकत्र जेवण बनवणार, गावातली लोक जी बाहेरची दर्शनाला जी येणार त्यांना महाप्रसादाचा आम्ही हे करतो. तर अशा प्रकारे पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हे बघा असं पूर्ण तर हे पाण्यामुळे हे असं पूर्ण आजूबाजूचा परिसर एकदम हिरवा हिरवा राहतोय. पाहायला पण किती इथे बाहेर आता मी खाली होतो ना घराच्या आजूबाजूला, तर तिकडे गरम होत होतं, पण इकडे ना इकडे खूप थंड वाटतं, कारण का पाणी आहे याच्या आजूबाजूला. त्या साईडची ना एक दिवशी मला एक्सप्लोअर करायला भेटलं ना तर मी नक्की करेन. ते वरती ना वरून जिथून पाणी येतं आम्हाला इथे खाली, इथे जे स्टोअर होतं हे स्टोअर पाणी आता जवळजवळ नाही म्हटलं ना 1000 लिटरच्या वरती पाणी आम्ही स्टोअर केलं आहे. आणि इथून हे बघा, हे पाणी आहे आमचं नागझरीचं झऱ्यासारखं पाणी. आमच्या वाडीला नागझरवाडी बोलतात. किती शुद्ध पाणी आहे. कॅमेरा बुडवला असते पण नको, रिस्क नाही लेणे काय बाबा. हे आजूबाजूचा परिसर आहे, नारळाची झाडं आहे,
झाड आहेत. आंबे.
आंबे आंबे खय नाही, हा आंबे पण
आंबे धरली नाही अजून.
होय तुका आंबे.
नको. आणि हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर आहे,
आज महाशिवरात्र आहे.
महाशिवरात्र आहे. आजूबाजूचा परिसर बघा कसा आहे एकदम, आणि निसर्गाच्या सानिध्यात आम्ही बसलोय. प्रणय बसलाय, प्रतीक बसलाय, मी बसलोय. छान वाटतं, एकदम थंडगार वाटतं म्हणून बसलो आम्ही. अरे बसलो म्हणजे पाण्यात वगैरे हे नाही छेडछाड करत आहोत. तर कशी वाटली व्हिडिओ माका तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे तळी ना, तळीचं बांधकाम अजून चालू आहे बघा, करूचं अजून, कारण का ना ती पावसामध्ये ना हे होत पडत राहते. बघा त्या साईडचा केलेला होता, तिकडे पण पडला, म्हणून आता ह्याचे दोन भाग केलेले आहेत. हे कधी केले नाही रे?
या मे महिन्यात गेल्या.
मे महिन्यात गेल्या महिन्यात.
हे गेल्या मे महिन्यात केले. पावसात मी आता ह्या काय इल्लं तेव्हा ह्या काय दिसत नव्हता, कारण काय पावसात फुल भरलेली होती. तर हे असं काय आहे, देवाने दिलेली देणगी आहे आम्हाला कोकणवासियांना आणि आमच्या प्रवेल प्रथम म्हणजे नागझरवाडी. आता फक्त इथे पाठपूजा पूजा वगैरे केली जाते. बाकी संध्याकाळी 3 वाजता सगळी महिला मंडळ एकत्र येऊन जेवण वगैरे करून पूर्ण वाडीला जे लोक येतील त्यांना महाप्रसादाचा आम्ही हे देतो, महाप्रसाद देतो. तर संध्याकाळी बघू आता पुढची व्हिडिओ संध्याकाळी मी शूट करणार आहे. आता मी घरी जाईन, आज दुपारचं जेवण घरीच आहे आमचं. तर भटजी काका येऊन सगळे पूजा वगैरे करून मी तुम्हाला रात्री संध्याकाळची व्हिडिओ दाखवतो. आणि जमलंच तर आम्ही कुणकेश्वरला जाऊ.
अजून नक्की नाही आमचं, सगळे मुलं एकत्र आल्यावर आम्ही ठरवू असं. त्याच्यामुळे चला आता नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे संध्याकाळी बघूया आपण. तर अशा प्रकारे आज आम्ही इलो मंदिरापाशी, तर लेट झाला. ही मंदिराची लाइटिंग केलेली आहे आमच्या नारायण काका देसाई यांनी, आणि तिकडे महिलांनी जेवणाचं हे केलेलं आहे, चूल वगैरे आणि जेवण बनवायचं ते काम चालू आहे. वाडीतील सगळी मंडळी आलेली आहे. आता आरती होणार, आरतीनंतर मग भजन होणार. अर्धी मंडळी जे मेन मेन हे आहेत ते बैठकीला गेले आहेत, त्याच्यामुळे काय आता ते आमचे क्रिव ब्लॉगचे मालक सागर नलावडे, आणि इकडे जेवण करायचं काम चालू आहे.
दुकानात.
आमची महिला मंडळ आलेलं आहे आणि आमचा धनो, तिची दाढ दुखता, तुम्हाला बाहेरून मी दाखवतो. आता ह्याच्या आरत होणार, आरत झाल्यानंतर झालं. आता वाजलेत 8, आरत आम्ही करणार. भजन मंडळ वगैरे ते बैठकीला गेले, सागर वगैरे आपला बबन, हर्षद, अर्धी मंडळी. हे क्या हे पण आमचा प्रसाद वाटता. हे आमचं पाषाण आहे ब्राह्मण देवाचं.
गणपती बाप्पा
मोरया. जय.
सर्वांगी सुंदर.
हरी पांडुरंगा.
साबुदाण्याची खीर खिचडी बनवची हा. भिजून वगैरे झालेले आहेत. बाकीचं जेवण झालेलं आहे तिकडे, तिकडे ठेवलेला. काय काय झालं? भात आणि आमटी झाली ना? फक्त आता ही रवलेली आहे साबुदाण्याची खिचडी.
डाळ झाली, भात झाला, भाजी झाली, सोजी झाली.
हे आमचे महिला मंडळ सगळे, नैना काकी, नीलू काकी, उज्ज्वला, त्या धनग्या
थांब, घालू नको एवढं.
नि पवार काकी. हे बघ, डॉली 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 चायवाला सेम हा सेम. हडे बघ, गे गे, हडे बघ, गे हडे बघ. हा डॉली चायवाल्याची सेम कॉपी. हा बस झाला, दले तेल खाऊचा नसता.
होय रे बाबा.
बघा हे महाप्रसादाचं जेवण आहे. सगळे बसलेले आहेत भाविक. येणाऱ्या लाटाच्या आता आम्ही जेव काढूक जातो, नाही तर ना आमका म्हणतले हे नुसते व्हिडिओ काढू गेले. हे जेवण आहे.
इले इले भाविक इले, महाप्रसादासाठी भाविक इले.
इले इले जवळ इले जवळ इले.
काय वाटतं बघ, जडत आहे. हा
ते चमचे बिमचे घालतात त्यांचो घे मारे.
हा घेतलंय त्यांका पहिलं.
हे कोणाक सोजू?
तितक्यात काम करू शकतो. चल पुढे.
आम्ही पण जेवायला बसलोय.
विसरलो टाकू.
सागरी सगळे महिला मंडळ जेवण वाढतंय आम्हाला.
केदार
आमचो केदार
असे काम
होतकरू मंडळाचो एक आणि
बंदाक बिंदाक पहिलो असतो सगळ्यात. तडे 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 तडे.
नुसते जेव केले जेव.
तडे जागा तडे पाच साईड.
खाऊन पुरा नुसता पोट ब पोट.
खाऊन का बिर्याणी.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.